ॐ राम कृष्ण हरी.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊली आणि श्री स्वामी स्वरूपानंद महाराजांच्या श्रीचरणी नमस्कार करून, श्री सद्गुरूंना दंडवत प्रणाम करून आपण 11व्या अध्यायाच्या चौथ्या भागाकडे आता वळतोय. काल पाहिलेला भाग होता की अर्जुन चिंतन करतोय, आपल्याला विश्वरूप तर पाहायचं आहे, पण ही मागणी आत्तापर्यंत कोणीच केली नाही. माता लक्ष्मी इतक्या जवळ आहे पण तिनेही विचारलं नाही. आणि ज्यांनी भगवंतांची सेवा केली आहे त्या गरुडाने सुद्धा असा विषय कधी काढला नाही. गरुडा समान नाही केली सेवा, परी तोही देवाजवळी है. बोलावया जेथे करीच ना धीर, तेथे मी साचार पुसो कैसे. एवढी सेवा त्या गरुडाने केली, पण हा विषय नाही कधी काढला, देवा तुमचं विश्वरूप काय आहे ते आम्हाला दाखवा म्हणून. मी तर गरुडा इतकी सेवा केली नाही, मी लक्ष्मी इतका जवळचा नाही. बरं, भगवंतांच्या जवळ कोण आहे? नित्य सन्निधानी सनकादी मुनी, काय तयाहुनी निकटमी. भगवंतांच्या जवळ असणारे सनकादी म्हणजे सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार, त्यांच्यापेक्षा सुद्धा मी देवांच्या निकट आहे का? आता हे त्या आत्मचिंतनाने, ब्रह्मज्ञानाने भगवंतांच्या जवळ आहेत. म्हणजे लक्ष्मी भगवंतांची शक्ती आहे, गरुड हा सेवेने जवळ आहे, हे सगळे जण आहेत सनकादी, ते ज्ञानाने, त्या आत्मचिंतनाने, अनुसंधानाने जवळ आहेत. अर्जुन मनोमन विचार करतो, तयासी ही नाही सुचला हा चाळा, कायमी आगळा तयाहून. त्यांना सुद्धा हा चाळा सुचला नाही. चाळा सुचला नाही म्हणजे हा प्रश्न सुचला नाही. आणि म्हणाले, अहो गोकुळीच्या प्रेमळा समान काय आवडेन देवासी मी. गोकुळामध्ये इतके प्रेमळ सगळे भक्त होऊन गेले, म्हणजे गोपी वगैरे. गोपींचा अधिकार फार मोठा आहे. नारद महामुनींनी त्यांच्या नारद भक्तिसूत्रामध्ये यथा व्रज गोपिकानाम असं म्हटलंय. म्हणजे देवांवरती प्रेम कसं करावं, जसं व्रजामधल्या गोपिकांनी केलं तसं. कबीर महाराजांना जेव्हा एकाने सांगितलं होतं की तुमच्या इतका भक्त नाही, तेव्हा रागावून कबीर महाराज त्याला म्हणाले होते, कबीरा कबीरा क्या कहत हो, जा जा जमुना के तीर. अरे कबीर कबीर काय करतोस, जा यमुनेच्या तीरावर जाऊन बघ. एक एक गोपी के प्रेम में बह गए कोटी कबीर. एकेका गोपीच्या प्रेमात कोट्यावधी कबीर वाहून जातील. अशा अधिकाराच्या त्या गोपी आहेत.
आणि मी काही देवांना त्यांच्यापेक्षा आवडता आहे का? आणि देव कसे आहेत? एवढे सगळे प्रेमळ असताना सुद्धा परी बाळरूपे तेणे यशोदेसी गोप गोपिकांसी ठकविले. बालरूप घेऊन या परब्रह्माने त्या गोपगोपाळांना आणि यशोदेला सुद्धा ठकवलं नाही का, फसवलं नाही का? इथे यशोदेचा संदर्भ आला तो पण फार महत्त्वाचा आहे. पहा की विश्वरूप दर्शन आपण म्हणतो ना, ते विश्वरूप दर्शन आधीसुद्धा होऊन गेलंय. अर्जुनाच्या आधीसुद्धा भगवंतांनी आपलं हे रूप अनेकांना दाखवलं आहे. उदाहरणार्थ ज्या वेळेला हे बालकृष्ण तोंडात माती घालत होते आणि जेव्हा यशोदेने त्यांना तोंड उघडायला सांगितलं त्यावेळेला त्या मुखामध्ये तिला काय दिसलं, कोणतं दर्शन झालं? पण झालेलं दर्शन एका क्षणात ती विसरली की नाही, हे ठकवणं आहे. आणि कृष्णशिष्टाईच्या वेळेला भगवान श्रीकृष्णाने आपलं विराट रूप दुर्योधनाला दाखवलं होतं. तू काय मला पकडणार आहेस, मी कोण आहे तुला माहिती आहे का? पण त्या दोघांचं झालेलं दर्शन, यशोदा आणि दुर्योधनाचं आणि अर्जुनाला होणारं दर्शन, याच्यात फरक आहे बघा. कारण अर्जुन हा भक्त आहे आणि त्या शरणागतीने तो ती प्रार्थना करतोय, हे वेगळेपण आहे. त्यांनी असं सांगितलं की एकादशी व्रत अंबरीशे केले तयाचे सोशिले गर्भवास. अंबरीशाने एकादशीचं व्रत केलं आणि त्या व्रताच्या पारण्याच्या वेळेला दुर्वास आले, ती कथा आपल्याला माहीत असेल. आणि दुर्वासानी शाप दिला, तो शाप भगवंतानी अंबरीशावरचा शाप आपल्याकडे घेतला आणि त्यामुळे भगवंतानी पुन्हा पुन्हा गर्भवास सोसले. अंबरीशा कारणे गर्भवास सोसीसी, त्या आरती सप्रेम जय जय विठ्ठल परब्रह्ममध्ये आहे तसं. पण म्हणाले हे सगळेजण आहेत, या सगळ्यांपैकी कुणालाही भगवंतांनी आपलं विश्वरूप नाही दाखवलं, ना लक्ष्मीला, ना गरुडाला, ना सनकादी मुनींना, ना गोकुळातल्या या प्रेमळ भक्तांना, ना अंबरीशाला. मग असं असताना हे गुज मी देवांना कसं बरं पुसू, कसं विचारू? पण अर्जुन दुसरा विचार करतो, आणि पुसो नये ऐसे जरी म्हणे तरी मज तेणे सुख नव्हे. मग विचारूच नये असं जर वाटलं तर मला त्याच्यातही गंमत नाही, कारण आता मला ती इतकी उत्सुकता लागली आहे की मला देवांचं विश्वरूप बघायचंच आहे. ते मागितलं नाही तर मला चैन पडणार नाही. आणि चैन पडणार नाही म्हणजे किती चैन पडणार नाही? अर्जुन म्हणतो आता देही प्राण राहणे कठीण, देखिल्या वाचोन विश्वरूप.
की विश्वरूप दिसल्याशिवाय आता माझ्या देहात प्राण राहणार नाहीत. अवघड आहे जगणंसुद्धा, अवघड आहे. मग अर्जुन विचार करतो, तरी हळूहळू करावे प्रकट निज मनोगत देवापाशी. मग आता हळूहळू आपल्याला जे वाटतं ना ते देवांसमोर प्रकट करूया, बोलूया. आपल्याला जे वाटतं ते बोलायला काय हरकत आहे. मग देव हो म्हणतील, नाहीतर नाही म्हणतील. मग ते जे म्हणतील त्याचा विना तक्रार स्वीकार करावा, पण आपण मागितलंच नाही असं होऊ नये. पुढची ओवी फार मार्मिक आहे. मग तया लागी आवडेल जैसे राहटावे तैसे आपणही. आपण सांगितल्यानंतर देव जसं वागतील तसं, त्यांना जसं आवडेल तसं, त्याप्रमाणे आपण राहावं, जगावं. मग तिथे तक्रार नाही करायची. ते त्यांनी दाखवलं विश्वरूप आनंद आहे, नाही दाखवलं तरी आनंद आहे, पण आपण बोललो नाही असं होता कामा नये. म्हणून मग त्याने काय केलं, योजनी आयसे पार्थ भीत भीत जाहला प्रवृत्त बोलावया. आणि मग असा विचार करून पार्थ म्हणजे अर्जुन घाबरत घाबरत बोलायला तयार झाला, बोलायला सिद्ध झाला. खरं तर ना ह्या ओव्या किंवा हे अभंग चरण इतके सुंदर आणि इतके अप्रतिम शब्दांमध्ये स्वामींनी मांडलेत की याचं नाट्य रूपांतर करायला हवं खरं तर, की हे सगळं म्हणजे असं डोळ्यासमोर उभं राहणारच आहे की अर्जुन विचार करतोय आणि तो विचार करताना वेगवेगळ्या पद्धतीने विचार करतोय आणि तो विचार करताना तो म्हणतो, मी कोणत्या अधिकाराने सलगी करू? ना माझ्याकडे सेवेचा अधिकार आहे, ना माझ्याकडे ज्ञानाचा अधिकार आहे, गरुड सेवेचा अधिकार, ज्ञानाचा अधिकार सनकादिक, ना माझ्याकडे देवांविषयी गोपगोपिकांइतकं प्रेम आहे. म्हणजे सेवा, ज्ञान, प्रेम कुठलाही माझ्याकडे अधिकार नाही आणि तरीसुद्धा मी ही सलगी करतोय. बरं, अंबरीशाने ते कठोरपणाने व्रताचं पालन केलं, म्हणजे त्याच्यासाठी तो शापसुद्धा भोगायला सिद्ध झाला. इतकं मी देवांसाठी कुठलं व्रताचरण तरी केलं का? तेही मी केलं नाही. मग कसं बोलू मी, माझ्याकडे काय अधिकार आहे? म्हणजे अर्जुन आपली मर्यादा पाहतोय बघा. आम्ही मात्र देवांकडे जेव्हा मागणं मागायला जातो ना, तेव्हा आम्हाला या मर्यादा वगैरेचं भानच राहत नाही. आमचं उलटच असतं. मग देवा तुझी इतकी सेवा करतो, म्हणजे आम्हीच ठरवतो आम्ही इतकी सेवा करतो आणि त्याच्या बदल्यात तू आम्हाला दे. लक्षात घ्या, अर्जुन सख्य भक्तीची मातृका का आहे? तर अर्जुन आपली मर्यादा कधीही सोडत नाही आहे. देवांची किंवा सद्गुरूंची सेवा करताना, भक्ती करताना काय मर्यादा ठेवावी हे इथून दिसतं.
पुढे अर्जुन हळूहळू बोलायला लागला, पण म्हणाले त्याचा बोलण्यातला भाव इतका गोड होता, काय सांगावं. स्वामी म्हणतात, परी बोलान माझी होता जो का भाव, तयाचा प्रभाव काय सांगू. की त्याचा प्रभाव इतका पडला, याचं कारण ते जे आलं ना ते खरं भावाने आलं, खरं प्रेमाने आलं. की जो मुखे बोल निघताची देवे, प्रकट करावे विश्वरूप. त्या अर्जुनाच्या मुखातनं विश्वरूप दर्शनाचा बोल प्रकट झाला आणि देवांनी विश्वरूप प्रकट करावं म्हणजे काय भाव असेल. स्वामी असं म्हणतात, अहो धेनू जैसी निज वत्स पाहे आणि उठे मोहे खडबडोनी. गाय बसलेली असते आणि ते वासरू येतं लुचायला, दूध प्यायला. त्या वासराला पाहिल्यावर गाय खडबडून उठते, त्या वासराच्या प्रेमाने खडबडून उठते, उभी राहते. परत ते वासरू येऊन शांतपणे दूध पितं का? नाही, ते येतं आणि तिला ढुशा मारतं. पण त्याने मारलेल्या ज्या ढुशा आहेत ना, त्या ढुशांमुळेच ती गाय पान्हा सोडते आणि त्या वासराला दूध मिळतं. मग तये तीज मारितीची ढुसी, सोडील ना कैसी पान्हा तेथे. तसं अर्जुन हे काय आहे, तर अर्जुन हे वासरू आहे आणि भगवान श्रीकृष्ण ही गाय आहे. गीतेच्या स्तुतीचे, गीतेच्या महात्म्याचे जे श्लोक म्हणतात ना, त्याच्यामध्ये या अर्थाचा श्लोकसुद्धा आहे. वेळेच्या मर्यादेमुळे मी तो श्लोक इथे उद्धृत करत नाही. आपण तो नित्य म्हणत असाल त्यामुळे तो आठवा, आणि नाही आठवला तर तो गीता महात्म्याच्या म्हणजे सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये तो पहा. मग तये तीज मारिताची ढुसी, सोडील न कैसी पाना तेथे. तैसा पांडवांचा कराया सांभाळ, धावे जो गोपाळ राणीवनी. अर्जुन आणि पांडव यांच्याविषयी भगवंतांना किती प्रेम आहे, तर यांचा सांभाळ करायला भगवंत रानावनातनं धावलेत. रानावनातनं धावलेत म्हणजे पांडवांनी ज्या वेळेला तो वनवास आणि अज्ञातवास भोगला त्यावेळेला त्यांच्यावरती जी जी अडचण आली ती सोडवायला देव गेले होते ना स्वतः. मग ती द्रौपदीच्या थाळीची गोष्ट असेल, ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी आठवा म्हणजे कळेल की देवांनी त्या पांडवांना किती ठिकाणी आणि किती प्रकारे वाचवलंय. बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडा, नुसतं महाभारतातलं 18 दिवसांचं युद्ध जरी आठवलं तरी लक्षात येईल की जर भगवंत नसते तर पांडव कधीच युद्ध हरले असते. कारण भगवंतांनी अनेक वेळेला युक्ती प्रयुक्तीने त्या त्या प्रसंगातून या पांडवांना सांभाळून अलगदपणाने बाहेर काढले.
मग भीष्माचार्य असतील, द्रोणाचार्य असतील, कर्ण असतील, या सगळ्यांना जे मारलंय ना त्याच्यामध्ये युक्ती कोणाची होती आठवा बरं, नाही का? न धरी शस्त्र करी मी गोष्टी सांगेन युक्तीच्या त्या चार. त्या युक्तीच्या गोष्टींनीच केवढं काम केलंय आणि कसं सांभाळलंय आपण विचार करा. चक्रव्यूहात सापडलेल्या अभिमन्यूला कौरवांनी मारल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी जयद्रथाला मारीन नाहीतर स्वतःला जाळून घेईन असं म्हणणारा अर्जुन, त्याला सांभाळलं कोणी? नाही का? जयद्रथाला मारलं अर्जुनाकरवी, पण मारतानाचीही गंमत आहे की जयद्रथाचं मस्तक जर जमिनीवर पडलं असतं तर ज्याने मस्तक जमिनीवर पाडलं त्याच्याही मस्तकाचे छकलं झालं असते, म्हणजे अर्जुन मेला असता. पण भगवंतांनी ते अर्जुनाला सांगून जयद्रथाचं मस्तक त्याच्या पित्याच्या मांडीवर कसं जाऊन पडेल याची काळजी घेतली आणि त्यामुळे अर्जुन वाचला. मग हे सगळं सांभाळणारे ते भगवंत. म्हणून तैसा पांडवांचा कराया सांभाळ धावे जो गोपाळ राणीवनी, तया कळताची पार्थाचे हे आर्त. अशा सर्वांना सांभाळणाऱ्या भगवान श्रीकृष्णांना पार्थाचं हे जे मनोगत आहे, आर्त, आर्त याचा अर्थ उत्कट, उत्कट इच्छा, की खरी उत्कट इच्छा आहे पार्थाला, अर्जुनाला, की ते मला समजलंच पाहिजे. आणि मनोमन अगदी मनापासून तो ते सांगतोय, कैसे बरे स्वस्थ राहावेल. मग आता भगवंतांना असं स्वस्थ कसं राहावेल? कारण म्हणाले भगवंत कसे आहेत, कृष्ण परमात्मा देव रमापती असे प्रेममूर्ती स्वभाव येतो. की भगवंत हे मुळातच स्वभावे याचा अर्थ मुळातच काय आहेत, ते प्रेममूर्ती आहेत, नाही का? भगवंतांचं ना सगळंच गोड आहे. मधुराधिपते अखिलम मधुरम हासित मधुरम हृदित, सगळंच सगळंच गोड आहे, कारण ती प्रेममूर्तीच आहे. आणि अशा प्रेममूर्तीकडे त्याच वृत्तीचे भक्त म्हणजे अर्जुन जर गेला असेल तर मग काय होईल ना? तया प्रेमामग मिळे उत्तेजन भेटता अर्जुन प्राणसखा. की अर्जुन हा भगवंतांचा खरा जीवलग आहे, प्राणसखा म्हटलंय. आणि असा अर्जुन भेटल्यानंतर भगवंतांची सुद्धा ती प्रेमवृत्ती उफाळून आली आणि आता ते सिद्ध झालेत की आता मला ते सांगायचंय, मी अर्जुनाच्या प्रश्नाला कृतीने उत्तर द्यायचंय. अर्जुनावरती भगवंतांचं का प्रेम होतं ना ते थोडक्यात उद्याला सांगेन आणि मग आपण पुढच्या भागाकडे वळूया. आजचा भाग इथेच पूर्ण करू. ओम राम कृष्ण हरी.